nagpur जिल्ह्यातल्या कामठीत राहणाऱ्या 17 वर्षीय मुलीवर इंस्टाग्रामवर मैत्री करून आणि लग्नाचा आमिष दाखवून 5 तरुणांनी अत्याचार केले. नवी कामठी पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल झाला असून पोलीस या युवकांचा शोध घेत आहेत.
कामठी इथं राहणाऱ्या अल्पवयीन मुलीवर 5 तरुणांनी अत्याचार केले. मुलीला आईवडील नसल्यानं ती तिच्या नातेवाईकांकडे राहत होती. तिची एका मुलाशी इंस्टाग्रामवर ओळख आणि मैत्री झाल्यावर लग्नाचा आमिष दाखवून त्या युवकानं तिच्यावर अत्याचार केले. त्याच मुलीवर अमानच्या मित्रांनी सुद्धा अत्याचार केले. त्यानंतरही अमान तिच्यावर अत्याचार करत होता. याबाबत माहिती मिळाल्यानंतर नातेवाईकांनी या 5ही जणांविरुद्ध तक्रार दाखल केली. या तक्रारीच्या आधारे नवीन कामठी पोलिसांनी युवकांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांचा शोध सुरू केला आहे.
वेगवेगळ्या वेळी सदर मुलीबाबत शारीरिक संबंध प्रस्थापित केलेले आहेत. त्यावरून आमच्याकडे तिच्या तक्रारीवरून आम्ही 235/2024, 376, 417, 341, 34 अन्वये तसेच पोक्सो कायद्याचे कलम 4, 6, 8, 10 व 12 अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. सदर मुलीची सगळी वैद्यकीय तपासणी वगैरे करण्यात आलेली आहे. सदर आरोपीचा शोध सुरू असून सदर आरोपीला लवकरात लवकर आम्ही अटक करीत आहोत. पुढील तपास महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक रेखा संगपाळ्या करीत आहेत.